देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर कणकवली शहरातील पटवर्धन चौकात फटाके फोडून कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. 5 वर्षानंतर पुन्हा राज्याची सूत्रे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आज हाती घेतली. राज्यात भाजपाचा मुख्यमंत्री झाल्याचा आनंद कणकवली शहरात भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून साजरा केला. यावेळी भाजपा शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी नगरसेवक अभय राणे, शिशिर परुळेकर, भाजपा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बबलू सावंत, विजय चिंदरकर, सागर राणे, अभय गावकर, नंदू वाळके, चानी जाधव, मंदार सोगम, प्रसाद देसाई, गणेश तळवडेकर, सुदेश देसाई आदी उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याला आनंदाचा दिवस आहे. देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, सन्माननीय अमित शाह साहेब यांनी जो एक विश्वास देवेंद्रजींवर टाकला आणि नक्कीच आम्हाला कार्यकर्त्यांना खात्री आहे की देवेंद्रजी आपला विश्वास हा सार्थकी ठरवतील. तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून ते अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखणारं असं आमचं राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजींना आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जनता अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, त्यांच्यासोबत काम करणारे आदरणीय अजितदादा असतील, यांचं देखील आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतोय.
काय नाही, गेली 5 वर्ष ज्या प्रत्येक कार्यकर्ता वाट पाहतो, ज्या क्षणाची वाट पाहत होता, तो आज क्षण पूर्ण झाला. सगळ्यांनाच आनंद आहे. महायुतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब आपल्या पदावर विराजमान झाले. लवकरच कॅबिनेटचा विस्तार होईल आणि आमचे आदरणीय नेते नितेशजी राणे साहेब पुन्हा त्या मंत्रिपदावर आम्हाला दिसतील अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे.
भारतीय जनता पार्टीचा, देवेंद्र जी आप आगे बढ़ो, नितेश राणे साहब आगे बढ़ो, नारायण राणे साहब आगे बढ़ो, रवींद्र चव्हाण साहब आगे बढ़ो, भारत माता की जय! देवेंद्र जी आप आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो, एकनाथराव शिंदे साहब आगे बढ़ो, नारायण राणे साहब आगे बढ़ो, रवींद्र चव्हाण साहब आगे बढ़ो, नितेश राणे साहब आगे बढ़ो, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.